सांगली जिल्हा न्यायालयामध्ये अभिलेखांचं संगणीकरण प्रकल्पाचा शुभारंभ प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री प्रदीप शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा न्यायाधीश 2 PB Jadhav, तदर्थ जिल्हा न्यायाधीश 1 श्रीमती MS Kakade, प्रभारी जिल्हा सरकारी वकील VM Deshpande, Sangli बार असोसिएशनचे सचिव अमोल पाटील, डेटा सॉफ्ट कॉम्प्युटर सर्व्हिसेसचे मधुसूदन अहिरे यांच्यासहित वकील आणि न्यायालयीन अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारतामध्ये न्यायालयीन अभिलेखांचं संगणीकरण करण्याचं काम सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा अभिलेखांचं संगणीकरणबाबत पायलट प्रोजेक्ट म्हणून सिलेक्ट करण्यात आलेला आहे. पहिल्या टप्प्यात न्यायालयामधील प्रलंबित असलेल्या दाव्यांच्या अभिलेखांचं संगणकीकरणाचं काम सुरू केलेलं आहे. सांगली जिल्ह्यातील सर्वच न्यायालयातील 1400 सालापासून ते आत्तापर्यंतच्या सर्व अभिलेखांचं संगणकीकरण होणार आहे. एप्रिल किंवा मे 2025 पर्यंत प्रलंबित दाव्यांचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या प्रलंबित दाव्यांचं काम पूर्ण झाल्यानंतर निकाली लागलेल्या केसेस यांचं देखील संगणीकरण केलं जाणार आहे. या संगणकीकरणामुळं पूर्ण पारदर्शकता येणार आहे. याशिवाय वेळ आणि पैसा या गोष्टींची बचत होणार आहे आणि त्याचबरोबर हे अभिलेख खूप कालावधीपर्यंत जतन करणं सोयीचं होणार आहे, अशी माहिती तदर्थ जिल्हा न्यायाधीश 1 श्रीमती MS Kakade यांनी दिली आहे.
नमस्कार, मी मधुरा काकडे, तदर्थ जिल्हा न्यायाधीश तथा जिल्हा प्रकल्प समन्वयक या नात्याने आपल्याला सांगू इच्छिते की आज रोजी सांगली जिल्हा न्यायालयामध्ये अभिलेखांचे संगणकीकरण प्रकल्पाचा शुभारंभ झालेला आहे. माननीय ई कमिटी यांच्यामार्फत संपूर्ण भारतामध्ये न्यायालयीन अभिलेखांचे संगणकीकरण करण्याचा काम सुरू आहे. मी सांगू इच्छिते की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा हा अभिलेखांचे संगणकीकरण म्हणजे डिजिटायझेशन बाबत पायलट प्रोजेक्ट म्हणून सिलेक्ट करण्यात आलेला आहे. सध्या आपण न्यायालयामध्ये पेंडिंग असलेल्या प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशनचे काम सुरू केलेले आहे आणि एप्रिल किंवा मे 2025 पर्यंत प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशनचे काम पूर्ण होईल अशी खात्री आहे. या प्रलंबित केसेसचे डिजिटायझेशन पूर्ण झाल्यानंतर आपण ज्या डिस्पोज ऑफ केसेस आहेत त्याचे देखील संगणकीकरण करणार आहोत.
या संगणकीकरणामुळे पूर्ण ट्रान्सपरन्सी येणार आहे. याशिवाय आपली वेळ, पैसा या गोष्टींची बचत होणार आहे आणि त्याचबरोबर हे अभिलेख खूप कालावधीपर्यंत आपल्याला जतन करणे सोयीचे होणार आहे. Thank you very much.